ज्ञान, साहित्य, मनोरंजनाचं विश्व खुलं करणाऱ्या पुणे बाल पुस्तक जत्रेतून नव्या पिढीत वाचनाची आवड रुजत आहे. इतिहासापासून विज्ञानापर्यंत वेगवेगळ्या विषयांवरील पुस्तकं हातात घेऊन चालणारी मुलं मुली, त्यांना पुस्तक खरेदीसाठी प्रोत्साहन देणारे आई-बाबा, लेखक, पुस्तकांविषयी माहिती देणारे प्रकाशक व बाईल बालसाहित्यकार, परिचित मुलांना भेट देण्यासाठी बालसाहित्याची भरभरून खरेदी करणारे वाचक असा बालसाहित्याचा मेळा जत्रेत अनुभवता येतोय. एरवी मोबाईल, लॅपटॉप, व्हिडिओ गेम्समध्ये हरवून जाणारी मुलं पुस्तकं पाहताना हरकून जात असल्याचं आशादायी चित्र सध्या पाहायला मिळतंय. राष्ट्रीय पुस्तक न्यास, पुणे पुस्तक महोत्सव, पुणे महापालिका, संवाद पुणे यांच्या वतीनं गणेश कला क्रीडा मंच येथे पुणे बाल पुस्तक जत्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. या जत्रेत वैविध्यपूर्ण विषयांवरील पुस्तकांची निर्मिती करणाऱ्या सत्तरहून अधिक नामांकित प्रकाशनांची दालनं आहेत. या दालनांमध्ये कथा, कविता, कादंबरी अशा विविध प्रकारातील बालकुमार साहित्य उपलब्ध आहे. प्रख्यात बालसाहित्यकार ते नवोदित लेखकांनी लिहिलेल्या ऐतिहासिक, सामाजिक, विनोदी, विज्ञान आणि विषयांवर आदी विषयांवरील कथा, कविता, माहितीपर पुस्तकं, भाषा, शिक्षण, शास्त्रज्ञ, समाजसुधारक, महनीय व्यक्ती यांची चरित्रे अशा विविध प्रकारच्या पुस्तकांचा त्यात समावेश आहे. राष्ट्रीय पुस्तक न्यास, डायमंड प्रकाशन, ज्योत्स्ना प्रकाशन, मनोविकास प्रकाशन, रोहन प्रकाशन, राजहंस प्रकाशन, let's read pro book store, Sakal Prakashan, Gambhan Prakashan, Mehta publishing house, समकालीन प्रकाशन, वरदा प्रकाशन, शिक्षण विवेक अशा फाउंडेशन, बालभारती, किशोर मासिक अशा नामवंत प्रकाशन संस्थांची हजारो पुस्तकं पालक, मुले आवर्जून खरेदी करतायत. नवी पिढीतही पुस्तकांची ओढ प्रकर्षानं निदर्शनास येते.
माझं नाव इरा पाटील आहे. मी चौथीत आहे. मी एस पी एम शाळेत शिकते. मी इथे पुस्तकांचं प्रदर्शन बघा बघायला आलेले. इथे मला खूप छान वाटलं. इथे त्यांनी एक प्रोग्राम ठेवलेला, ज्यात त्यांनी बोलके बाहुल्यांचे खेळ दाखवले आणि तिथे एकाने वेगवेगळ्या प्राण्यांचे किंवा पक्ष्यांचे आवाज काढून दाखवले. इथे मी खूप पुस्तकं पण बघितली. खूप पुस्तकं होती आणि माझी सगळी आवडली, पण मला सगळ्यात जास्त सुधा मूर्तींची आवडली आणि मला पुढे जाऊन लेखक बनायचं आहे.
माझं नाव नील नितीन दलभंजन. मी पाचवीत शिकतो. मी आज इथं गणेश किड्यामध्ये गणेश किड्यामध्ये हॅरी पॉटरची बुक बघितली आणि मला हॅरी पॉटरची बुक खूप आवडली आणि मी पपेट शो बघितला. पपेट शोमध्ये मला खूप मजा आली. काल मॅजिक शो होते. मॅजिक शोमध्ये मला खूप आवड झाली. मला मी तिथं म्हणजे मला तिथं म्हणजे मला मोठं होऊन सोल्जर्स बना.